नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
जैन कासार प्रतिष्ठानच्या वतीने होतकरू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वाटप. जैन कासार विकास प्रतिष्ठानच्या वतीने विद्यार्थ्यांना 45,000 रुपयांचा शिष्यवृत्तीचे वाटप महिला होमिओपॅथिक कॉलेज करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून गांधी फीचर्सचे उपाध्यक्ष प्राचार्य गंगाधर घोंगडे होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष हुकुमचंद हेशे होते. व्यासपीठावर संस्थापक डॉक्टर विलास हरपाळे, उपाध्यक्षा माणिकताई व्यवहारे व सत्कारमूर्ती श्रीकांत डांगरे उपस्थित होते. प्राध्यापक घोंगडे म्हणाले, माणूस धनाने किंवा पदाने मोठा होत नसून अंतःकरणापासून दाखवलेल्या दातृत्व भावनेने तो श्रेष्ठ ठरत असतो. जैन कासार प्रतिष्ठानच्या चिंतामणी पार्श्वनाथ शैक्षणिक फंड या उपक्रमास डॉक्टर विलास हरपाळे यांनी 1 लाख रुपयांचा देणगीचा चेक फंडाचे संयोजक महावीर दुरुगकर यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी देणगीदार डॉक्टर विलास हरपाळे सेवानिवृत्तीबद्दल महावीर दुरुगकर, ज्येष्ठ समाजसेवक सौ रेखा डांगरे व श्री श्रीकांत डांगरे, आदर्श कर्मचारी पुरस्कार प्राप्त संजय गडदे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सत्कार केला. अध्यक्षीय भाषण हुकुमचंद हेशे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक धन्यकुमार बिराजदार तर आभार सांस्कृतिक प्रमुख प्रथमेश कासार यांनी मानले. यावेळी गांधी व्हिजन फीचर्सचे अध्यक्ष प्राध्यापक सुभाष शास्त्री, ॲडव्होकेट प्रमोद शहा, सुनील फसाळे, नेमचंद ॲग्रे, युगंधर हॉस्पिटलचे डॉक्टर अभिजित वडगावकर, प्राध्यापक सुरेशबाबू मंकणी, सौ स्नेहलता नळे, भारतीय जैन संघटनेचे श्याम पाटील, रेखा बिराजदार, पत्रकार चंद्रकांत मिराखोर, अणदूरचे चंद्रशेखर कंदले, प्राध्यापक अजित देवसाळे, ग्रंथपाल महावीर लाळे आदी उपस्थित होते.
नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सन्माननीय व्यासपीठ, समोरील सर्व समाजातील बंधू आणि भगिनी, प्रतिष्ठानची स्थापना 2008 साली झाली. त्यावेळेला एक छोटंसं रोपटं लावलेलं होतं आणि.